MIDC जळगाव पोलिसांची धडक कारवाई. बंद घरात चोरी करणारा आरोपी अटकेत, मुद्देमाल जप्त. जळगाव शहरातील लक्ष्मीनगर भागात बंद घरात चोरी करणाऱ्या आरोपीला MIDC पोलिसांनी रंगेहात पकडून अटक केली. आरोपी राहुल प्रबोधा चौधरी, राहणार लक्ष्मीनगर, जळगाव, याने 12 नोव्हेंबर 2025 रोजी बंद घर फोडून आतमध्ये ठेवलेली TV, fridge, cooler, mixer, सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, मुद्देमाल लंपास केला होता. गुन्ह्याच्या तपासासाठी तयार करण्यात आलेल्या पथकानं मिळालेल्या गुप्त माहितीवरून आरोपीला सापळा रचून पकडलं. चौकशीत त्याने चोरीची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून 2 लाख किमतींचा मुद्देमाल हस्तगत केला. जप्त मुद्देमाल तांबे, पितळी भांडे, गॅस शेगडी, हंडी, LED TV, fridge, cooler, fridge असा एकूण किंमत 2 लाख रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत केला. आरोपी विरोधात MIDC police स्टेशनमध्ये संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सुरू आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधीक्षक नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक डॉक्टर बबन आव्हाड, पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, चंद्रकांत धनके यांच्यासह पोलीस अंमलदार यांनी कारवाई केली. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, नंदुरबार.